नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील चौंडेश्वरी चौकात सत्कार समारंभाच्या निमित्ताने आमदार सुहास बाबर यांनी ज्या पद्धतीने पाटील गटाची चिरफाड केली त्यावरून बाबर गट आगामी नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच योजनाबद्धरित्या वाटचाल करीत असल्याचे दिसून आले. अतिशय आक्रमक केलेल्या भाषणाने त्यांनी विरोधकांची अक्षरशः पिसे काढली असून पाटील गटात मात्र भयान शांतताच पाहायला मिळत आहे. त्यांचे नगरसेवकही युवा नेते वैभव पाटील या आक्रमणाला कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे लक्ष ठेवून आहेत. आमदार सुहास बाबर मात्र आता माघार नाही आणि बचावही नाही, फक्त जोरदार आक्रमण या तत्वाने पुढे जात असल्याचे दिसले. परिणामी त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता मात्र प्रचंड रिचार्ज झाला असून नगरपालिका खेचून आणायचीच या प्रचंड आत्मविश्वासाने पुढे जात असल्याचे दिसले. एक वेळ अशी होती की बाबर गटाला विट्यामध्ये स्टेजवर बोलायला कार्यकर्त्यांना नसायचा, पण कालच्या कार्यक्रमात तब्बल वीस ते बावीस कार्यकर्त्यांनी अतिशय जोशपूर्ण भाषण करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आमदार सुहास बाबर यांचा विजय आणि विट्यात घेतलेले लीड यामुळे बाबर गट रिचार्ज झाल्याचे दिसले. प्रत्येकजण युवा आमदार सुहास बाबर यांची स्तुती करताना दिसला. उलट पाहिले तर पाटील गटात भयान शांतता दिसली, मरगळ दिसली. त्यांच्या कार्यक्रमाला त्यांचे विट्यातील बिनीचे शिलेदार पहिल्यासारखे एकत्र येत नसल्याचेच दिसत आहे आणि स्वतः वैभव पाटीलही आक्रमक होताना दिसत नाहीत की सहकारी नगरसेवकांना एकत्र आणून कार्यक्रम घेतानाही दिसत नाहीत. विधानसभेतील विरोधकांचे आक्रमक होणे हे सत्ताधाऱ्यांना रोखण्यासारखे असते, पण विट्यात मात्र सत्ताधारी इतके आक्रमक आहेत की विरोधकांना त्यांनी सावरूनच दिले नाही. प्रत्यक्ष वैभव पाटील यांचे अनेक नगरसेवकच आमदार सुहास बाबर यांच्या आक्रमक भाषणानंतर आपला नेता काय भूमिका घेणार याची चर्चा करताना दिसले. यावरूनच पाटील गट विस्कळीत झाल्याचेही दिसले. पण प्रत्यक्षात जबरदस्त नियोजन आणि प्रखर आक्रमण या शैलीने चालणाऱ्या आमदार सुहास बाबर यांच्या घौडदौडीला रोखायचे असल्यास विरोधकांना एकत्र आले तरच नगरपालिका निवडणुकीत अस्तित्व दाखवता येणार आहे. आमदार सुहास बाबर व अमोल बाबर यांची जोडी नगरपालिकेसाठी अतिशय आक्रमक होताना दिसली एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.